तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणात नेमकं जबाबदार कोण? सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला प्रश्न. दीनानाथ हॉस्पिटलमध्ये तनिषा भिसे दाखल झाल्या, त्या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या, पोटात 2 जुळी बाळं होती. त्यांना त्रास होत असल्यानं कुटुंबियांनी त्यांना दीनानाथ हॉस्पिटलमध्ये आणलं, पण हॉस्पिटल 10 लाख रुपये भरा या मागणीवर अडून राहिलं. त्यानंतर तनिषा यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. दुसऱ्या दिवशी त्यांची प्रसूती झाली, पण त्यानंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावरून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर आरोप झाले आणि हॉस्पिटलला तनिषा यांच्या मृत्यूसाठी जबाबदार ठरवण्यात आलं. त्यानंतर सरकारनं या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली होती. या समितीचा प्राथमिक चौकशी अहवाल आता समोर आलाय. या अहवालात नेमकं काय आहे? तनिषा भिसे यांच्या मृत्यूला जबाबदार असल्याचा ठपका कोणावर ठेवण्यात आलाय? 28 मार्चच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नेमकं काय घडलं होतं याबद्दलचा खुलासा यातून करण्यात आलाय. या अहवालात नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी 5 सदस्यीय समिती नेमण्यात आली होती. या समितीचे अध्यक्ष आरोग्य सेवा पुणे मंडळाचे उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार होते, तर आरोग्य सेवा पुणे मंडळाचे सहाय्यक संचालक डॉक्टर प्रशांत वाडेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपल्ले, पुणे महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर नीना बोराडे, स्त्रीरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना कांबळे या 5 जणांचा यात समावेश होता. आता बघू या चौकशी समितीच्या चौकशीमधून काय समोर आलं. तर 4 एप्रिलला या चौकशी समितीनं हॉस्पिटलला भेट दिली. त्यांनी हॉस्पिटलच्या अंतर्गत चौकशी समितीचा अहवाल तपासला. त्यानंतर doctor Sushrut Ghaisas, doctor Ruchika Kamble, doctor Shilpa Kalani यांच्यासह एकूण 10 जणांची चौकशी केली. त्यानंतर या अहवालात सगळा घटनाक्रम सुद्धा नमूद करण्यात आलाय, तो टप्प्याटप्प्यानं समजून घेऊया. तर भिसे ईश्वरी कंसात तनिषा सुशांत या नावाने दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये नोंद आहे. सूर्या हॉस्पिटल आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये आधार कार्ड आणि गॅजेटनुसार नाव मोनाली गणेश रुद्रकर अशी नोंद आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने आधार कार्ड गॅजेटची खात्री करून नावाची नोंद घेणं गरजेचं होतं, पण तसं केल्याचं दिसून येत नाही असं यात नमूद करण्यात आलंय. तनिषा भिसे या 2020 पासून वेळोवेळी उपचार आणि सल्ला घेण्यासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये येत होत्या, हे सुद्धा या अहवालामधून स्पष्ट करण्यात आलंय. 2022 साली भिसे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दोन्ही बीजाशयाच्या कर्करोग उपचारासाठी भरती झाल्या होत्या आणि त्यांना याच हॉस्पिटलमध्ये 50% चॅरिटीचा आर्थिक लाभ देऊन त्यांचं ऑपरेशन झालं होतं. त्यावेळेस त्यांच्या दोन्ही ओव्हरीज काढल्या होत्या अशी माहिती सुद्धा या अहवालातून देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे दीनानाथ हॉस्पिटलने आपल्या अहवालात पेशंट सकाळी 11:30च्या सुमारास हॉस्पिटलमध्ये आला असं नमूद केलं होतं, पण चौकशी समितीच्या अहवालात तनिषा भिसे आणि त्यांचं कुटुंबीय सकाळी 9 वाजता हॉस्पिटलमध्ये आलं होतं असं स्पष्ट करण्यात आलंय. अहवालात लिहिलंय की 28 मार्चला सकाळी 9 वाजता रुग्ण, पती आणि नातेवाईक डॉक्टर घैसास यांना फोन करून एका दिवसापूर्वी रक्तस्राव होत असल्यामुळे बाह्य रुग्ण विभागात उपचाराकरता आले होते.
तेव्हा डॉक्टर घैसास, डॉक्टर कांबळे आणि रसिका सावंत यांनी तपासणी करून भिसे यांना हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा सल्ला दिला. नवजात अर्भक कक्षातल्या डॉक्टर शिल्पा कलानी यांची भेट करून देण्यात आली. कमी वजनाची 7 महिन्याची जुळी मुले, जुन्या आजाराची गुंतागुंत आणि कमीत कमी 2 ते 2.5 महिने NICUत उपचार लागतील हे समजावून सांगितलं आणि 10 ते 20 लाख रुपये खर्च लागेल याबाबत कल्पना दिली. तोपर्यंत त्यांना बाह्य रुग्ण विभागातल्या बेडवर विश्रांती आणि देखभालीसाठी ठेवण्यात आलं होतं. त्यावर रुग्णाच्या नातेवाईकांनी तुम्ही रुग्णाला दाखल करून घ्या, आम्ही पैशांच्या व्यवस्थेकरता प्रयत्न करत आहोत असं सांगितलं. या अहवालात असंही नमूद करण्यात आलंय की सदरील माता अतिजोखमीची माता होती, तसेच रुग्णालयात आली तेव्हा रक्तदाब जास्त होता. Placenta previa with PV bleeding with IVF twins preterm high risk pregnancy होती. त्यासाठी रुग्णास तात्काळ भरती करून अत्यावश्यक सेवा देणं गरजेचं होतं. तथापि रुग्णाला भरती न करता तो उपचाराविना दुपारी 2:36 निघून गेल्याचे दिसून आले. म्हणजेच तात्काळ उपचार मिळणं गरजेचं होतं हेच यातून स्पष्ट करण्यात आलं. पुढे यात असं नमूद करण्यात आलंय की एकाही डॉक्टर किंवा कर्मचाऱ्याकडून सदर रुग्ण धर्मादाय योजनेअंतर्गत पात्र असताना त्या योजनेतून दाखल करून घेऊन उपचार करता येत असताना त्यानुसार दाखल करून घेतलं नाही. हा रुग्णांसाठीच्या तरतुदीचा भंग असल्याचं दिसून येत आहे. आता हॉस्पिटलनं आपल्या अंतर्गत चौकशी अहवालात रुग्ण कोणतीही कल्पना न देता परस्पर निघून गेला असं लिहिलं होतं. मात्र चौकशी समितीच्या अहवालात आर्थिक क्षमतेचा विचार न करता रुग्णाला प्राधान्य द्यायला हवं, गोल्डन अवर्समध्ये प्राथमिक ट्रीटमेंट दिली जावी असे नियम असताना तशी कारवाई झाली नाही असं नमूद करण्यात आलंय. सोबतच हॉस्पिटलमधली ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टीम, धर्मादाय कक्ष आणि जनसंपर्क अधिकारी यांनी समुपदेशन करून उपचारासाठी येणाऱ्या खर्चाबाबत माहिती देऊन धर्मादाय योजनेअंतर्गत दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र तसं झाल्याचं दिसून येत नाही असं स्पष्ट केलंय. त्यानंतर भिसे या सूर्या हॉस्पिटल आणि मणिपाल हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी गेल्या आणि त्यांचा मणिपाल हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान दिनांक 31 मार्च 2025 रोजी मृत्यू झाला असं सुद्धा या अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. हा झाला घटनाक्रम. आता बघूयात प्राथमिक चौकशीनंतरचे निष्कर्ष काय काढण्यात आलेत. या निष्कर्षांनुसार धर्मादाय हॉस्पिटल असतानाही आणि तनिषा या धर्मादाय योजनेअंतर्गत पात्र असतानाही डॉक्टर किंवा कर्मचाऱ्यांनी त्यांना या योजनेतून हॉस्पिटलमध्ये भरती करून घेतलं नसल्याचं स्पष्ट होतंय. याबाबत महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियम कायद्यातील तरतुदींचा उल्लेख समितीकडून करण्यात आलाय. या कायद्याच्या सेक्शन 41AA मधल्या स्कीम नंबर 3 नुसार जेव्हा एखाद्या पेशंटला इमर्जन्सी असेल आणि त्याला तातडीच्या उपचारांची गरज असेल तर धर्मादाय हॉस्पिटलनं पेशंटला तातडीनं भरती करून त्याच्यावर उपचार सुरू करणं गरजेचं आहे. पेशंटला वाचवण्यासाठी गोल्डन आवर ट्रीटमेंटचं पालन होणं गरजेचं आहे. तसंच गरज असल्यास पेशंटला दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी ट्रान्सपोर्टेशनची सुविधाही संबंधित धर्मादाय हॉस्पिटलना देणं गरजेचं आहे. अशा पेशंटला भरती करून घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट मागू शकत नाही असं महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियम कायद्यात सांगण्यात आलंय. त्यामुळं दीनानाथ हॉस्पिटलमधल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी कायद्यातल्या तरतुदीचा भंग केला असून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना करण्यात आली आहे. तसंच इंडियन मेडिकल काउन्सिल रेग्युलेशन्स 2002 मधल्या पेशंटकडे डॉक्टरांनी दुर्लक्ष करू नये, पेशंटची तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करावी या नियमांचंही उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळतंय. तसंच दीनानाथ हॉस्पिटलमधील धर्मादाय कक्ष आणि जनसंपर्क अधिकाऱ्यांनी तनिषा यांचं समुपदेशन करून उपचारासाठी येणाऱ्या खर्चाबाबतची माहिती देऊन धर्मादाय योजनेतून त्यांना दाखल करून घेणं अपेक्षित होतं, पण तसं करण्यात न आल्याचं चौकशी समितीच्या अहवालात सांगण्यात आलंय. तसंच हा माता मृत्यू असल्यानं मृत्यू अन्वेषण समितीकडून चौकशी होणार, त्याचा अहवाल यायला काही वेळ लागणार आहे, ज्यामुळं अंतिम अहवाल लवकरच सादर केला जाईल असंही अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. थोडक्यात प्राथमिक चौकशी अहवालातून अंतिम निष्कर्ष निघतात ते म्हणजे दीनानाथ हॉस्पिटलनं बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 मधल्या स्कीम नंबर 3च्या तरतुदींचा भंग केल्यानं सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. वैद्यकीय आरोग्य अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियम 2021 नुसार कारवाई करण्याची शिफारस करण्यात आली आहे. Professional conduct, etiquette and ethics regulation 2002चं पालन झालेलं दिसून येत नाही असंही या अहवालात नमूद करण्यात आलंय. सोबतच दीनानाथ हॉस्पिटलनं आपल्या चौकशी समितीच्या अहवालात दिलेली भिसे यांची हॉस्पिटलमध्ये येण्याची वेळ आणि सरकारी चौकशी समितीच्या अहवालातली वेळ यात तफावत आहे. पेशंट परस्पर निघून गेला असा दावा हॉस्पिटलनं केला होता, पण मुळात पेशंटकडे दुर्लक्ष झालं. OPD मधल्या बेडवर उपचार आणि विश्रांतीसाठी ठेवण्यात आलं हे सुद्धा यातून स्पष्ट झालंय. त्यामुळं या अहवालातून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर ठपका ठेवण्यात आलाय. आता पुढची कारवाई काय होणार आणि माता मृत्यू अन्वेषण समितीच्या अहवालात काय पुढे येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सोबतच पुणे पोलिसांनी ही जर मेडिकल निग्लिजन्सची केस असेल तर या प्रकरणात चौकशी करून दीनानाथ हॉस्पिटलवर गुन्हा दाखल होईल अशी माहिती हॉस्पिटलला कळवली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.